आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. माझे अनमोल रत्न गेले, माझे अनमोल रत्न गेले, उर्वरित सौभाग्य अलंकार लोकांनी हिरावले. माझे अनमोल रत्न गेले, उर्वरित सौभाग्य अलंकार लोकांनी हिरावले. मारून मन जगते मी, आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. झाली राखरांगोळी स्वप्नांची, वाटते भीती वासनांध नजरांची. झाली राखरांगोळी स्वप्नांची, वाटते भीती वासनांध नजरांची. दुभंगलेले मन रोज सांधते मी, आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. सर्वांगाची झाली होळी, उर्वरित हाडांची बांधली मोळी. सर्वांगाची झाली होळी, उर्वरित हाडांची बांधली मोळी. राखेतून पुन्हा वर डोकावते मी, आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. कोंडून घेतले स्वतःला, कोंडून घेतले स्वतःला, शरीर आणि मनाला. जगाकडे पाहण्यास घाबरते मी, आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. नटणं नाही सजणं नाही, नटणं नाही सजणं नाही, वरमान करून बघणं नाही. नटणं नाही सजणं नाही, वरमान करून बघणं नाही. गुन्हेगार साऱ्यांनाच भासते मी, आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. एकच हल्ला दैवाचा, एकच हल्ला दैवाचा, बाकी जाच अनिष्ट रूढी प्रथांचा. एकच हल्ला दैवाचा, बाकी जाच अनिष्ट रूढी परंपरांचा. बंधनात यांच्या रुतते मी, आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. होते त्याची अर्धांगिनी, होते त्याची अर्धांगिनी, झाले आता पुर्णांगिनी. होते त्याची अर्धांगिनी, झाले आता पुर्णांगिनी. विधवा शब्द झटकते मी, आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. आतून रोज जळते मी, पेटून रोज विझते मी. धन्यवाद.